शेतकरी मित्र हो, मी पहिली फवारणी माझ्या कापसावर टाटा मिडाची घेतली होती, पण त्या गोष्टीला पंधरा दिवस झाले आणि आज पुन्हा हे मवा पडलेला आहे. बघा हे कापसावर, हे बघा, ही अशा पद्धतीचा मवा पडला आहे आणि हे भरपूर मवा पडला आहे आणि काही काही झाडं चांगली आहेत, पण आज मी पुन्हा याच्यावर फवारणी घेत आहे. आज फवारणी मी या ठिकाणी तुमचं हे साप औषध आहे, याचं बुरशीनाशक आणि हे उलाला, हे दोन औषधं या ठिकाणी मी फवारायलो. आणि आता हे औषध आज फवारलं की बघा हे ताबडतोब रिझल्ट येतं. या दोन औषधांना माझा असा अनुभव आहे, पण शेवटी प्रत्येकाचा एक वेगळा अनु कन्सेप्ट राहते, अनुभव राहते. तर आजही मी कापसाची दुसरी फवारणी करायलो. कापसाची ग्रोथ बी चांगली आहे, कापसाला पाते लागायला येतं. काय सरकार भाव देईल ते आपल्याला माहीत नाही. सरकार आता आपला कृषी मंत्री तर म्हणते शेती कृषी खातं म्हणजे ओसाडगावचा पाटील. आता आपलं तर असं होऊन बसले, या ओसाडगावामध्ये आपल्याला जिवंत राहायचं आहे आणि आपल्याला मेहनतीनं आपल्या मुलं बाळाचं भविष्य ब- करायचं आहे. म्हणून बघा ह्याला पाते वगैरे लागायला तर तर पुन्हा बिचारा ऑनलाईन रमी खेळायला कृषी मंत्री. आता ती बिचारा आपल्या मुलाला काय व्यसन लागत लागो किंवा मग ऑनलाईनमध्ये पैसे कमवून आपलं कर्ज फेडण्यासाठी खेळायला की काय कोणास ठाऊक, दुप्पट पैसे कमीले ना आपल्यावर. पुन्हा ते म्हणते भिकारचोट सरकार आहे, याचा अर्थ रमीवर पैसे कमवून आपल्याला नक्की देणार. मी का राजकारणी नाही, पण शेतीबद्दल बघण्याचा दृष्टिकोन आकस हा असा या उच्चभ्रूत राजकारणी सुशिक्षित लोकांचा झालेला आहे. आणि आज मी या ठिकाणी ही फवारणी घ्यायलो. हे पूर्व औषध टाका बरं, औषध ते सहा ग्राम टाकायचं सारा. हे ते दहा ग्रामचं ढक्कन आहे, ते दहा खाली घे, खाली घे. हे दहा ग्रामचं ढक्कन आहे, त्याच्यात सहा ग्राम जे आहे. हां बस थोडं टाक, अजून अजून थोडं टाक. हां हां बस बस, ते जास्त हां बस बस कमी कर तेवढं. सहा ग्राम टाकायचे, थोडं त्याच्यात राहू दे, नंतर उरलेलं बाकी टाक, त्याच्यात टाकून दे, ते वरी टाकून दे की रे त्याच्यातच. हां तसं टाकून दे, दे टाकून, दे टाकून. हां मग बस थोडं ठेवून भात नंतर कमी टाक, काढून घे तेवढं. आणि हे काय कर, ती दोन ढकणं फुल भरून टाक. हे बुरशीनाशक आहे, साप कंपनीचं चांगला रिझल्ट आहे याचा, या बुरशीनाशकाचा. आणि थोडं अजून टाक, हे दहा ग्रामचं हे नाही ते, हां थोडं, हां बस तेवढं तेवढं बस झालं, बस झालं, हां बस झालं. हे आता हे औषध टाकले, हे पाणी टाकायला होतं आता. अशा पद्धतीची आम्ही ही फवारणी घ्यायला होतं.
हे पाणी टाकणं चालू आहे. पंप भरून घ्यायला होतं. हे एक पंधरा लिटरचा पंप आहे. काल आम्ही ह- हळदीला ड्रिचिंग केली आणि आज सोच कापूस फवारले होतं. हे हे बघा, एवढं प्रेशर आहे. अशा पद्धतीचं प्रेशर आहे. थोडं स्प- बळा स्पीडमध्ये चालावं लागते. हे एवढंच प्रेशर आहे बघा. या- आणि चॅनल जर नाही नसाल तर सबस्क्राईब. हात फिरव, हात फिरव. हां, असा हात फिरव. धन्यवाद.